नमस्कार, कसे आहात? तर एक व्हिडिओच्या सुरुवातीला एक रिक्वेस्ट होती, तर तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल की म्हणजे फक्त पाच पाच म्हणजे पाच पर्सेंट मला सबस्क्राईब केलेत, बाकी सगळे बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहे. Totally ninety four point six काहीतरी आहे डिजिट बघा, नाईंटी फोर पर्सेंट म्हणजे मला सबस्क्रायबर नाही आहेत. <laughs> तुम्हाला म्हणजे एक दुःखद असं हर्ट होतो मनाला, दिल से बुरा लगता है भाई. तर एक रिक्वेस्ट होती, तुम्ही जर बघतायत नवीन व्ह्युअर्स असतात किंवा पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ रिकमेंडमध्ये आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ही विनंती तुमच्यासाठी तर फ्री आहे, फक्त तुम्हाला एक जस्ट सबस्क्राईब बटन क्लिक करायचं आहे. तर आज आपण बघणार आहोत realme P one प्रोबद्दल, कारण की आजच त्याची सेल चालू झालेली आहे. लॉन्च खूप वेळ झाला लॉन्च होऊन, पण त्याची सेल आज लाईव्ह झालेली आहे. तर आज त्याबद्दल बोलणार आहोत. सुरू करण्या अगोदर माझं नाव आहे विश्वास, तुम्ही बघत आहात shuuuTech. चला मग बघूया. ह्या फोनची डिझाईन बघायला गेलात ना, म्हणजे कलर्सच्या बाबतीमध्ये मला कलर्स खूप आवडले याचे, कारण की फिओनिक्स रेड आणि पॅरेट ब्लू हे दोन कलर कलरमध्ये अवेलेबल आहे. आणि ह्यात तुम्हाला म्हणजे लुक असं एक प्रीमियम असं फील देतो, असं हॅ इन हँड फील पण असं बघायला गेलात तर म्हणजे प्रीमियम असं लुक तर वाटतं इथे. पण याच्यामध्ये तुम्हाला प्लास्टिक फ्रेम आणि प्लास्टिक बॅग बघायला मिळणार आहे. आणि डिस्प्ले तुम्हाला सिक्स पॉईंट सेवन इंचेसचा ॲम्युलेट पॅनल असेल, हा वन बिलियन कलर्स वगैरे मिळतील, वन ट्वेंटी हर्ट्सची रिफ्रेश रेटिंग पण असेल आणि ह्यात तुम्हाला नाईन फिफ्टीची नीट्स पीक ब्राईटनेस बघायला मिळेल, म्हणजे दिवसा तुम्ही इझिली बघू शकता. आणि ह्यात तुम्हाला I P sixty five water rating मिळणार आहे, म्हणजे तुम्ही यूज करू शकता बीट वॉटरमध्ये. ह्यात तुम्हाला अँड्रॉइड फोर्टीन बघायला मिळेल आणि Realme U I five five point zero हे you I बघायला मिळेल. आणि ह्यात तुम्हाला प्रोसेसर मिळणार आहे स्नॅपड्रॅगनचं सिक्स जेन वन, म्हणजे प्रोसेसरच्या बाबतीत आणि डिस्प्ले तुम्ही कम कॉम्बिनेशन बघायला गेलात ना, आणि तुम्हाला ह्याच्यासोबत कूलिंग सिस्टम पण मिळणार आहे. तर तुम्ही गेमिंग आहे ना चांगल्या प्रकारे करू शकता. असे म्हणजे आता नाईंटी सिक्स्टी एफ पी एसपर्यंत तुम्ही बी जी एम आय वगैरे पण खेळू शकता यामध्ये. आणि यात तुम्हाला storage U F S three point वनचं storage option बघायला मिळेल आणि eight G B RAM common असेल आणि टू फिफ्टी सिक्स आणि one twenty eight G B हे दोन स्टोरेज ऑप्शन असतील यामध्ये. आता स्मार्टफोनमध्ये म्हणजे आता मोस्टली बघायला गेलात तर कंपनी चांगले म्हणजे हे करते, सेन्सर द्यायला लागले, कारण की आता ते ए I camera वगैरे देत नाही आहे. सा म्हणजे आता काय अल्ट्रा वाईड पण काढून घेत नाही, नाही तर त्यापेक्षा ते ए आय वगैरेच्या बेटर तर आहेत. ह्यात तुम्हाला म्हणजे दोनच कॅमेरे बॅकला बघायला मिळतील. पन्नास मेगापिक्सलचा मेन सेन्सर असेल, हा सोनीचा L Y T six hundred हे सेन्सर आहे, म्हणजे फ्लॅगशिप लेवलपर्यंतचा सेन्सर हे आहे. आणि अल्ट्रा वाईड एट मेगापिक्सल का कॅम कॅमेरा तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे एव्हरेज असे तुम्हाला इमेज म्हणजे बो बोलेल मी, एवढे असे टॉप लेवलचे पण नाही बोलता येणार आणि एकदम लो लेवलचे पण नाही, एव्हरेज असे इमेज क्वालिटी असेल ह्या फोनची. आणि फ्रंटला तुम्हाला सोळा मेगापिक्सलचा कॅमेरा बघायला मिळणार आहे. आणि दोन्ही म्हणजे बॅकनी तुम्ही फोर केपर्यंत थर्टी एफ पी एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता आणि फ्रंटनी तुम्ही one zero eight zero thirty F P एसपर्यंत video record करू शकता. म्हणजे आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो ते फोटो मी ते नाही खिचले, म्हणजे काढलेले आहेत, ते वेबसाईटवरती अवेलेबल आहेत, तुम्हाला तरीही दाखवतो. जो म्हणजे एव्हरेज असे बोलता येईल, असे एकदम ग्रेट पण नाही, पण चांगले आहेत, असं नाही की वाईट आहेत, खूप चांगले प्राईजच्या हिशोबाने खूप चांगले आहेत फोन. ह्या फोनमध्ये तुम्हाला फाय थाउजंड एम एचची बॅटरी बघायला मिळेल आणि फोर्टी फाय वॉटचा वायर चार्जर बघायला मिळणार आहे. म्हणजे प्राईसच्या हिशोबाने बघायला गेलात ना एकदम परफेक्ट फोन आहे. तुम्हाला सगळ्या प्रकारचे सेन्सर बघायला मिळतील. इनफॅक्ट तुम्हाला इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर पण बघायला मिळेल. आणि म्हणजे याची बेस्ट वेरियंटची प्राईस असणार आहे eight plus one twenty eight एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आणि higher variant two fifty six plus eight G B त्याची प्राईस असणार आहे वीस हजार नऊशे नव्याण्णव. म्हणजे प्राईसच्या हिशोबाने एकदम ठीकठाक फोन आहे, एकदम एव्हरेज असा फोन आहे, असं काय एक्स्ट्रा पण नाही आहे आणि काय एकदम कमी पण नाही आहे. लुक वाईज म्हणा, प्रोसेसर वाईज म्हणा, म्हणजे तुम्ही फोटोज वगैरे पण चांगले एकदम वीस हजाराच्या रेंजमध्ये चांगले फोटो वगैरे पण काढू शकता. तर मला एक सजेस्ट म्हणून करता येईल हा फोन. बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील माझे तर लाईक तरच लाईक करा, असं नाही बोलत आहे जबरदस्ती लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून मला सजेशन द्या, मला खूप चांगलं वाटेल, मी ते सजेशन पूर्ण करायचे प्रयत्न करत राहील. आणि सबस्क्राईब करा यार, तुम्ही म्हणजे बघतायत नाईंटी फोर पर्सेंट जण आणि सबस्क्राईब फक्त फाय पर्सेंटच करतायत, तर त्याचं खूप वाईट वाटतं मला. तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, मला एक म्हणजे एक मोटिवेशन मिळेल अजून व्हिडिओ बनवायचे. तर बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी धन्यवाद.